नर्मदे हर. आम्ही शुलगाववरून निघाल्याच्या नंतर या ठिकाणी एक झाडाचा मार्ग लागतो आणि जंगल आहेत, तरी पण कमीत कमी ते जंगल, नर्मदे हर, नर्मदे हर, ते जंगल कमीत कमी 7 ते 7.5 किंवा 8 किलोमीटरचा असेल. तर शुलगाववरून निघाल्याच्या नंतर आतमध्ये काहीही तुम्हाला भेटत नाही, साधं पाणीसुद्धा भेटणार नाही. म्हणून जे कोणी नर्मदा परिक्रमावासी आहेत, आश्रम तर खूप लांबची गोष्ट आहे, तर परिक्रमावासी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. जे कोणी हे व्हिडिओ बघतील किंवा ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमधलं जर कोणी परिक्रमेत असेल तर त्यांना नक्की ही माहिती कळवा. नंतर कुंडीला आल्याच्या नंतरच मात्र हे असे झाडाला बाण वगैरे लावलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता नर्मदा परिक्रमा मार्ग. हे असे आत्ता हे पाणी लागलं आम्हाला, ही नहर लागली कुठली तरी, याच्या अगोदर हे सुद्धा नव्हतं. तर कुंडीच्या जवळ आल्याच्या नंतर इथे एक बोर्ड पण आहे आणि बालाजी सरकार हनुमंतराय ते सुद्धा या ठिकाणी विराजमान आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर हे कुंडी किंवा बडेल म्हणून गाव आहे. तर या ठिकाणी त्या हँडपंप पण आहे. आता इथून फक्त 2 किलोमीटरवर बडेल म्हणून गाव आहे. तर ही नर्मदा परिक्रमा करणाऱ्या सद्ग्रस्तांनी, परिक्रमावासियांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नर्मदे हर.